ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
उद्धव सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे पुन्हा युतीत येण्यासाठी प्रयत्न करत होते. नोटीस आल्यावर त्यांनी पंतप्रधान मोदी यांची माफी मागितली होती. आम्ही महायुती सरकारमध्ये सामील होऊ असे त्यांनी तिथं सांगितले, पण इथं येऊन त्यांनी पलटी मारली आणि त्यांचा डाव आम्ही पलटवून टाकला, असा गौप्यस्फोट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला. नागपूरच्या घटनेवरून विधान परिषदेत निवेदन देताना शिंदे यांनी उद्धव सेनेवर कडाडून टीका केली. हिंदुत्वाचे आणि बाळासाहेबांचे विचार सोडून खुर्चीसाठी काँग्रेससोबत युती केली. लोकसभा निवडणुकीत दहशतवादी याकूबची कबर कुणी सजवली, पाकिस्तानचे झेंडे कुणी नाचवले, असा सवाल त्यांनी केला. या आरोपामुळे जोरदार खडाजंगी झाली. अनिल परब दिल्लीत जाऊन कोणाला भेटले? नोटीसला घाबरून अनिल परब कुठे गेले होते? दिल्लीत कुणाची भेट घेतली हे मला माहीत नाही. तिथे जाऊन माफी मागितली आणि राज्यात माघारी येऊन पलटी मारली. तुमच्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. मी खुर्चीसाठी काहीच केले नाही. जे केले ते खुलेपणाने केले, असा टोला शिंदे यांनी लगावला.